इंग्रजी महिन्यातील नवीन वर्षात येणारी पहिली Ekadashi ही पौष Putrada ekadashi म्हणून ओळखली जाते. पौष मासातील शुक्ल पक्षातील Ekadashi तिथीला पौष Putrada ekadashi साजरी केली जाईल. इंग्रजी कॅलेंडरनुसार हा सण 10 जानेवारी 2025 ला आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूर्ण विधीपूर्वक पूजा केली जाते. श्रीहरींना प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अतिशय विशेष आणि महत्त्वाचा मानला जातो. मान्यतेनुसार पौष Putrada एकादशीचे व्रत केल्यास व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पौष Putrada एकादशीची अचूक तारीख, शुभ मुहूर्त, उपासनेची पद्धत, उपासनेची वेळ आपण जाणून घेऊया. यावर्षी उदय तिथीमुळे पौष Putrada ekadashi 10 जानेवारी 2025 रोजी साजरी केली जाईल. पंचांगानुसार Ekadashi तिथी 9 जानेवारी रोजी दुपारी 12:22 सुरू होईल, जी 10 जानेवारी रोजी सकाळी 10:19 असणार आहे. 11 जानेवारी रोजी पारणा म्हणजे उपवास सोडण्याची वेळ सकाळी 7:15 ते सकाळी 8:21 असणार आहे. पारण तिथीला द्वादशी समाप्ती वेळ सकाळी 8:21 असेल. मंडळी, असे म्हणतात की हे व्रत पाळल्याने निपुत्रिक जोडपे आणि नवविवाहित साधकांना पुत्रप्राप्ती होते. श्रीकृष्ण धर्मराज युधिष्ठिराला पौष Putrada एकादशीचे महत्त्व सांगताना म्हणतात, पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या या एकादशीला पौष Putrada ekadashi म्हणतात. यामध्ये भगवान नारायणाचीही पूजा केली जाते. हे व्रत पद्धतशीरपणे पाळले पाहिजे. या परिवर्तनशील आणि अचल जगात Putrada एकादशीच्या व्रतासारखे दुसरे व्रत नाही. त्याच्या गुणामुळे माणूस तपस्वी, विद्वान आणि श्रीमंत होतो. मी तुम्हाला याबद्दल एक कथा सांगेन, मी लक्षपूर्वक ऐका. भद्रावती नावाच्या नगरात सुकेतुमान नावाचा राजा राज्य करत होता. त्याला मुलगा नव्हता. त्यांच्या पत्नीचे नाव होते शव्या. ती निपुत्रिक असल्यामुळे ती नेहमी काळजीत असायची. राजाचे पूर्वजही रडत पिंडा घेऊन जायचे आणि यानंतर पिंडा कोणाला देणार असा प्रश्न पडतो. राजा आपला भाऊ, नातेवाईक, संपत्ती, हत्ती, घोडे, राज्य आणि मंत्री यापैकी कोणावरही समाधानी नव्हता. माझ्या मृत्यूनंतर माझ्यासाठी पिंडदान कोण करणार याचा विचार तो नेहमी करत असे. पुत्राशिवाय मी माझ्या पूर्वजांचे आणि देवांचे ऋण कसे फेडणार? ज्या घरात मुलगा नाही तिथे नेहमी अंधार असतो. त्यामुळे पुत्रप्राप्तीसाठी प्रयत्न केले पाहिजेत. धन्य तो माणूस ज्याने आपल्या मुलाचे तोंड पाहिले आहे. त्याला या जगात प्रसिद्धी मिळते आणि पुढच्या जगात शांती मिळते. म्हणजेच त्याचे दोन्ही संसार सुधारतात. मागील जन्मी कर्मामुळे जन्मी पुत्र संपत्ती इत्यादी प्राप्त होतात. राजा रात्रंदिवस असाच चिंतेत राहिला. एकेकाळी राजाने आपल्या देहाचा त्याग करण्याचा निर्णय घेतला, पण त्याने आत्महत्या हे महापाप समजून तसे केले नाही. असा विचार करून एके दिवशी राजा घोड्यावर बसला आणि जंगलात जाऊन पक्षी आणि झाडे पाहू लागला. त्याने पाहिले की हरिण, वाघ, वराह, सिंह, माकड, साप इत्यादी सर्व जंगलात फिरत आहेत.
हत्ती त्याच्या मुलांमध्ये आणि मादी हत्तींमध्ये फिरत आहे. या जंगलात काही ठिकाणी कोल्हे त्यांचा कर्कश आवाजात बोलत आहेत, तर काही ठिकाणी घुबड आवाज काढत आहेत. जंगलातील दृश्य पाहून राजा विचार करू लागला. अर्धा दिवस असाच गेला. तो विचार करू लागला की मी अनेक यज्ञ केले, ब्राह्मणांना रुचकर भोजनाने तृप्त केले, तरीही मला दुःख का झाले? तहान लागल्याने राजा अत्यंत दुःखी झाला आणि पाण्याच्या शोधात इकडे तिकडे भटकू लागला. राजाला थोड्याच अंतरावर एक तलाव दिसला. त्या सरोवरात कमळ फुलले होते आणि हंस, मगरी इत्यादी फिरत होते. त्या तलावाभोवती ऋषी मुनींचे आश्रम बांधले होते. त्याचवेळी राजाचे उजवे अंग थरथरू लागले. राजाने हा शुभ शकून मानून ऋषी मुनींना नमस्कार करून घोड्यावरून खाली बसला. त्याला पाहून ऋषी म्हणाले, हे राजा, आम्ही तुमच्यावर खूप आनंदी आहोत. तुला काय हवे ते सांग. राजाने विचारले, महाराज, तुम्ही कोण आहात आणि इथे का आला आहात? कृपया मला सांगा. ऋषी म्हणू लागले, हे राजा, आज मुलांना जन्म देण्याची Putrada ekadashi आहे. आम्ही विश्वदेव आहोत आणि या तलावात स्नान करण्यासाठी आलो आहोत.
हे ऐकून राजा म्हणाला, महाराज, मलाही
संतती नाही. तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर मला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद द्या. ऋषी म्हणाले, हे राजा, आज Putrada ekadashi आहे. तुम्ही हे व्रत अवश्य पाळावे. देवाच्या कृपेने तुमच्या घरी नक्कीच पुत्रप्राप्ती होईल. ऋषींचे म्हणणे ऐकून राजाने त्याच दिवशी एकादशीचे व्रत केले आणि द्वादशीला तो मोडला. यानंतर ऋषींना नमस्कार करून ते राजवाड्यात परतले. काही काळानंतर राणी गर्भवती झाली आणि 9 महिन्यानंतर तिला मुलगा झाला. तो राजकुमार खूप शूर, यशस्वी आणि लोकांचा रक्षक बनला. श्रीकृष्ण म्हणाले, हे राजा, पुत्रप्राप्तीसाठी Putrada एकादशीचे व्रत करावे. जो माणूस हे महात्म्य वाचतो किंवा ऐकतो त्याला शेवटी स्वर्ग प्राप्त होतो. मंडळी, Putrada ekadashi नावाप्रमाणेच पुत्रप्राप्ती देणारी Ekadashi आहे असे म्हणतात. Putrada एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला संततीचे वरदान मिळते असे मानले जाते. Putrada ekadashi वर्षातून 2 वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते. जे भक्त पूर्ण भक्तिभावाने हे व्रत करतात त्यांना भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. एकादशीच्या व्रताचे नियम दशमीच्या तिथीपासून लागू होतात. त्यामुळे दशमीच्या दिवशीही कांदा लसूण खाऊ नये. द्वादशीला उपवास सोडावा. तुम्हाला एकादशीचे व्रत करायचे असेल तर दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी भोजन करावे. Putrada एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी गंगेत स्नान करण्याचा नियम आहे, पण जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळू शकता. स्नानानंतर भगवान श्रीविष्णूंची विधिवत पूजा करा. पंचोपचार विधीने भगवान श्रीविष्णूंची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, अक्षता, कुंकू, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करा आणि व्रताचा संकल्प करा. पूजेनंतर Putrada ekadashi व्रताची कथा वाचा आणि दिवसभर उपवास ठेवा.
रात्री फळे खावीत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना खाऊ घालावे आणि स्वतः सेवन करावे. ज्यांनी Putrada एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी लसूण कांदा विरहित अन्न खावे. यासह मनाने आणि शब्दाने ब्रह्मचर्य पाळावे. दशमीपासून द्वादशीपर्यंत भगवान विष्णूचे ध्यान करावे. व्यक्तीने एखाद्या दिवशी उपवास केला नाही त्याने एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न देखील वर्ज्य करावेत. यासह खोटे बोलणे, अनैतिक कृत्य करणे, राग, लोभ इत्यादी गोष्टींपासून अंतर ठेवले पाहिजे. एकादशीच्या दिवशी वैष्णव धर्माचे पालन करावे लागते. त्यामुळे वांगी, सुपारी, मांस, दारू इत्यादी गोष्टीपासून स्वतःला दूर ठेवा. या दिवशी कांस्य भांड्यात अन्न खाऊ नये.